नवी मुंबईत जुईनगर नेरूळ विभागाचा युवा सेना शक्ती मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. आगामी नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने युवा सेना संपूर्ण ताकदीने तयारीला लागलेली पाहायला मिळत असून विभागनिहाय मेळावे घेऊन पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. युवा सेनेतर्फे प्रत्येक महाविद्यालयात कॉलेज कक्षाची स्थापना करण्यात येणार असून विद्यार्थी, शिक्षक यांच्या समस्या कॉलेज कक्षाच्या माध्यमातून सोडविण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना शिवसेनेच्या कार्याची माहिती देऊन शिवसेनेच्या विचारांशी एकरूप करण्याचे काम कॉलेज कक्षाच्या माध्यमातून होणार आहे. एक ऑगस्ट रोजी युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या हस्ते या सर्व कॉलेज कक्ष युनिटचे उद्घाटन करण्यात येणार असून महापालिकेवर भगवा डौलाने फडकविण्यासाठी युवा सेनेचा झंझावात जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे.
आज अ, युवा सेना आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत जे आहे नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने युवा सेना शक्ती मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी नेरूळ आणि जुईनगर विभागामध्ये जे आहे संपन्न झालेलं आहे. अशाच पद्धतीने नवी मुंबई शहरातील विविध नोड्समध्ये जे आहे आम्ही विभागीय मेळावे आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये देखील जे आहे युवकांना एकत्रित करणं, युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित करणं आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या पुढच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे हा तयारीचा हा मेळावा होता. या ठिकाणी अ, उत्स्फूर्तरित्या या ठिकाणी प्रतिसाद आम्हाला युवा सैनिकांचा आज भेटलेला आहे. निश्चितपणे याहून मोठे मेळावे जे आहेत येणाऱ्या काळामध्ये आपल्याला होताना दिसतील. कॉलेज अ, कक्षाचं मुख्य या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आमचे महाराष्ट्राचे अ, युवा सेनेचे जे कार्याध्यक्ष आहेत पूर्वेशजी सरनाईकजी, हे येत्या एक ऑगस्टला जे आहेत नवी मुंबई शहरामध्ये येतात. आमचं उद्दिष्ट एकच आहे की युनिट्स ओपन करण्याचं, की जे कॉलेजमधील काही समस्या असतील, विद्यार्थ्यांच्या असतील किंवा शिक्षकांची काही समस्या असतील, त्या समजून घेण्याचा प्रयत्न हे कॉलेज युनिट्स वेगवेगळ्या नवी मुंबई शहरामध्ये जे आहेत ते युनिटचे पदाधिकारी येणाऱ्या काळामध्ये अ, करतील आणि योग्य तो विद्यार्थ्यांना असेल, शिक्षकांना असेल, तो न्याय देण्याचं काम युवा सेनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.